नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ खरंच बायकांना फायदेशीर असा ठरणार आहे. तर तुम्ही म्हणाल नेमकं काय, तर बघा रोजच्या भाज्या करत असताना रोज भाजीसाठी आपल्याला थोडं का होईना वाटण करावंच लागतं, तर भाजी टेस्टी बनते आणि चवदार रबरबीत छान अशी बनते. पण रोज रोज वाटण बनवायला कधी कधी वेळ नसतो, काही महिला जॉबला सुद्धा जातात, जेवण बनवायला पुरेसा वेळसुद्धा नसतो. मग अशा वेळेस तुम्ही एकदा वेळ काढून हे काळं वाटण बनवून ठेवा. 15 दिवस काय महिनाभर हे वाटण अजिबात खराब होत नाही. हे काळं वाटण वापरून तुम्ही कुठल्याही फळभाज्या किंवा कडधान्याच्या भाज्या अशा रबरबीत करू शकता, जे की खायला एकदम चविष्ट बनतात. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, सुरुवातीला गॅस चालू करून आपल्याला एक कढई ठेवायची आहे, कढई स्वच्छ असावी. मग सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी एक वाटीभर इतके शेंगदाणे भाजून घेत आहे. आता आम्ही कुठल्याही भाज्या केल्या ना, म्हणजे कडधान्य फळभाज्या, तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकतोच टाकतो. मग एकदाशी असं शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं की आपल्याला कितीही दिवस ते वापरता येतं आणि आपली पटकन भाजीसुद्धा होते. तर आता इथं मी एक दीड वाटीभर इतके शेंगदाणे घेतलेत आणि शेंगदाणे छान आपल्याला खरपूस भाजायचे आहेत. गॅस फास्ट ठेवायचं नाही, मध्यम गॅसवरती छान डाग पडूसपर्यंत शेंगदाणे भाजायचे. तुम्ही जर शेंगदाण्याचं कूट भाज्यांमध्ये वापरत नसाल तर इथं तुम्ही शेंगदाणे भाजून कूट करायची काहीच गरज नाही. तर आता ही जी आज आपण पद्धत पाहणार आहोत ही माझ्या आजीची पद्धत आहे. तर माझी आजी काय करते, एकदाशी असे लोखंडी तव्यामध्ये मस्त खरपूस शेंगदाणे भाजते, पाट्यावरती घसघस वाटून एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे पटकन असं जेव्हा करायचं आहे कालवण तेव्हा करू शकते. तर आता शेंगदाणे भाजले, छान डाग पडूसपर्यंत काढलेले आहेत. आता काळं वाटण कसं करायचं ते पाहणार आहोत आपण. तर आता त्याच कढईमध्ये इथं खिसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे एक वाटीभर, वजनी प्रमाण म्हणाला तर 100 ग्रॅम इतकं सुकं खोबरं घेतले. तर आपल्याला तेल घालायचं नाही, पण छान खरपूस असं खोबरं भाजून घ्यायचं आहे, चांगला कलर येऊसपर्यंत, खोबरं चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं खोबरे छान भाजलेलं आहे. आता आपण हे खाली काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे अर्धी पळी इतकं. नंतर इथं मी एक मोठा कांदा पातळ चिरलेला आहे, एक वाटीभर इतका कांदा आहे, तो कांदा घातलेला आहे. आता हा कांदा ना पूर्ण आपल्याला लालसर चॉकलेटी कलर असतो ना तसा होईपर्यंत भाजायचा आहे. पूर्ण ह्याचा कच्चापणा गेला पाहिजे. कांदा जर चांगला भाजला नाही तर हे वाटण टिकणार नाही, त्याच्यामुळे कांदा चांगला भाजा. कांदा लसूण मसाला करताना जसा कांदा भाजतात ना एकदम पूर्ण नरम होईपर्यंत तसा आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे, पण कमी तेलामध्ये. तर बघा इथे आता तुम्हाला बघून समजत असेल कांदा किती नरम झालेला आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर कांदा कच्चा राहतो, कलर मात्र येतो पण कच्चा राहतो. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छान कांदा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. नंतर इथं 1 इंच एवढं आलं बारीक तुकडे करून घातलेले आहेत, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा छान इथं मिक्स करून आपण ह्यासुद्धा भाजून घेणार आहोत. आता सुरुवातीला कढईमध्ये जेव्हा तेल टाकलं तेव्हा तुम्ही इथे कढीपत्तासुद्धा टाकू शकता, तर इथं मी तर कढीपत्ता टाकलेला नाही. बघू शकता हे छान असा कांदा भाजलेला आहे, नरम झाला, पूर्ण कांदा असा सॉफ्ट झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया.
तर बघा सगळे जिन्नस कसे भाजलेत, म्हणजे शेंगदाण्याचे साल निघूसपर्यंत असे भाजलेले आहेत शेंगदाणे, असेच आपल्याला भाजायचे आहेत. नंतर आपलं खोबरंसुद्धा बघा चुरचुरीत होईपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे. मस्तपैकी असंच खोबरं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. नंतर बघा इथं मी एक 4 चमचे इतकं धने भाजून घेतलेले आहेत. बघा धन्यांना डाग पडलेला आहे. आणि जिरे बघा, जिरेसुद्धा भाजून घेतलेत, जिरे 1.5 चमचा इतके घेतले. इथं बघा धने जिरेसुद्धा छान तव्यावरती खरपूस भाजून घेतलेत, म्हणजे ते मिक्सरला लगेच बारीक होतील. इथं आपला भाजलेला कांदासुद्धा आहे, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आहे, देठासहित घेतलेली आहे. तर बघा आता सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे इथे भाजून थंड करून घ्यायचे, मगच मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं जे आपण घेणार आहोत ते सुद्धा आपलं कोरडं असावं, जरासुद्धा ओलं कुठेही नसावं. तर इथं तर मी सगळे जिन्नस हे मिक्सरला वाटून घेणार आहे, पण माझी आजी मात्र पाट्यावरती घास घास वाटून मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट करायची, खमंग असा वास उठायचा आणि त्यांनी होणारी भाजीसुद्धा छान चवदार अशी व्हायची. पण आता माझ्याकडे ते नसल्यामुळे आता इथं मी मिक्सरला भरड असं वाटण करून घेतलेलं आहे. एखाद्या सुक्या डब्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे भरून ठेवायचं आहे. प्रत्येक वेळेस भाजीसाठी आपण थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट करण्याच्या ऐवजी असं जर शेंगदाण्याचं कूट एकदाशे करून ठेवलं तर ते 15 दिवस तरी काहीच होत नाही. फ्रीजमध्ये ठेवायचा नाही हा डबा, बाहेरच ठेवायचा. पण हे शेंगदाण्याच्या कुटाला जर मुंग्या लागत असेल तर काय करायचं, खाली ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि हा शेंगदाण्याचा डबा ठेवायचा, किंवा जिथे हंडा माठ तुम्ही भरून ठेवताना त्याच्यावरती हा डबा ठेवायचा, म्हणजे मुंग्या अजिबात लागत नाही. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी भाजलेले धणे आणि जिरे छान असे मिक्सरला पूड करून घेतलेले. तर बघा हे वाटणामध्ये मिसळून आपल्याला बारीक करायचं नाही, नाहीतर बारीक होत नाही. हे सेपरेटच आपल्याला सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्तपैकी याची पावडर करून घ्यायची आहे. तर इथं आपली जिरे आणि धण्याची पावडरसुद्धा तयार झाली. मस्त ह्याचा खरपूस भाजल्यामुळे वास छान यायला लागलेला आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, मिक्सरचं भांडं सुकंच असावं, आपलं सुकंच आहे म्हणजे कोरडंच आहे. आता आपण तळून घेतलेला म्हणजे भाजून घेतलेला कांदा, अद्रक, लसूण ते घालून घेतलं. आपलं सुकं खोबरं भाजलेलं होतं ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर फुटाणे डाळ असते ती सुद्धा भाजून ह्याच्यामध्ये घालू शकता. मग आपल्याला घालायचे कोथिंबीर. तर इथं कोथिंबीर बघा स्वच्छ अगोदर मी धुतले, सुकून घेतले कोरडी करून, मगच आपल्याला घालायचे, देठासहित घेतलेले आहे. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कोथिंबीर खूप खराब येते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून सुकून घ्यायची. नंतर आपल्याला घालायचा कांदा लसूण मसाला, किंवा ह्याला घाटी मसालासुद्धा म्हणतात, कोल्हापुरी मसालासुद्धा म्हणतात. तर इथं मी एक वाटीभर इतका मसाला घेतलेला आहे. मी प्रमाण म्हणाला तर 100 ग्रॅम इतका हा मसाला घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला घालायचं मीठ ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं, आणि छान असं मिक्सरला वाटून घेणार आहोत. पण याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही, पाणी न घालता मिक्सरला वाटायचं आहे. बघू शकता पाणी न घालता मस्तपैकी इथं वाटलेलं आहे. पण जेव्हा कांदा हे तळत असतो ना तेव्हा तेल मात्र थोडं वापरायचं, म्हणजे इथं वाटण मस्तपैकी बारीक वाटलं जातं. तेल जर जास्त असेल तर वाटण इथं वाटलं जात नाही. तर आता इथं मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. माझी आजी मात्र पाट्यावरती घसघस वाटून घ्यायची. वाटताना थोडंसं तेल घातलं तर लगेच हे पाट्यावरती वाटलं जातं.
तर बघा आता आपण जी धण्याची आणि जिऱ्याची पावडर केली ना ती आता ह्याच्यामध्ये घालून आपण मिक्स करणार आहोत. केव्हाही आपण भाजीमध्ये वाटण टाकू तेव्हा त्याच्यामध्ये धना जिरा पावडर असेल वेगळी सेपरेट टाकायची गरज नाही. छान सुगंध भाजीमध्ये दरवळेल म्हणून इथं ह्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करायची आहे, सेपरेट वेगळी ठेवायची नाही धना जिरा पावडर. तर सगळं छान असं मिक्स करायचं आहे. चमच्यावर व्यवस्थित मिक्स होत नाही मग आपल्याला हातानेच चोळून असं मिक्स करायचं. तर बघा आता आपण हे जे वाटण केलं ना त्याला काळं वाटणसुद्धा म्हणतात किंवा गोळी वाटणसुद्धा म्हणतात, कारण ह्याचा गोळा होतो म्हणून. तर पूर्वी बघा बायका काय करायच्या, अशी वाटण करून ठेवायच्या जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा कामातून. गावाकडल्या साईडला तुम्हाला माहीत असेल हा प्रकार. तर असं वाटण एकदाच करून डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे ते त्यांना 15 दिवस तर सहज जायचं. घाई गडबडीच्या वेळेस पटकन भाजी करायला यायची. माझी आजीसुद्धा अजूनपर्यंत हे वाटण करते आत्तासुद्धा. तिथंच मी सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे आणि मी सुद्धा अगदी तसंच करते. म्हणजे हे असं वाटण एकदाशी करून ठेवलं कधी केव्हाही वेळ नसेल, पटकन भाजी करायची असेल, सुकी भाजी असो किंवा पातळ भाजी, हे वाटण जरी थोडंसं जरी टाकलं तर भाजी चविष्ट होतेच आणि पटकनसुद्धा होते. प्रत्येक वेळेस भाजी करताना कधीतरी लाईट नसते किंवा प्रत्येक वेळेस थोडं थोडं वाटण करायला कंटाळा करतो आपण. मग अशा वेळेस एकदा तुम्ही करून ठेवा वाटण, 15 दिवस तुमचं टेन्शन गेलं. तर इथं बघा हे आपलं गोळी वाटण तयार झालं. तर बघा आता हे वाटण खराब होऊ नये म्हणून काय करायचं बघा, पूर्वी काय फ्रीज वगैरे नव्हते, गावाला फ्रीजचा वापर करतसुद्धा नाहीत. तर काय करायचं, हे वाटण एखाद्या डब्यामध्ये भरायचं. हा डबा हवेशीर ठिकाणी ठेवायचं, म्हणजे खिडकी ठिकाणी, हंड्यावरती किंवा माठ असेल तिथं ठेवायचं, म्हणजे हे वाटण खराब होत नाही. हवे तेव्हा कधीतरी डबा हा उघडा करून ठेवायचा थोड्या वेळासाठी. आता तुम्ही वाटण तर बघितलं, आता तेच वाटण वापरून भाजी कशी करायची ते सुद्धा बघा. आता मी गावरान पद्धतीत वांग बटाट रस्सा करत आहे. त्यासाठी इथे कढई ठेवली, 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. आपल्याला तेलसुद्धा इथे कमी वापरायला लागतं कारण आपलं वाटणामध्ये असल्यामुळे. आता इथं आपल्याला वाटण घालायचं आहे. आता तुम्हाला किती रस्सा करायचा आहे तेवढं वाटण वापरायचं आहे. तर साधारण इथं मी 2 चमचे इतकं वाटण वापरलेलं आहे. हे वाटण मात्र तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच भाजलं जातं, कारण अगोदर आपण हे सगळे जिन्नस भाजून घेतले. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद घालायची आहे आणि कांदा लसूण मसाला बघा एक अर्धा चमचा इतकं मी घातलेला आहे, कारण आम्हाला भाजी थोडीशी तिखट लागते म्हणून इथं मी आणखीन थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर वाटणामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, जर तिखट कमी खात असाल तर इथे लाल तिखट घालू नका. बघा एक बटाटा ना उभा चिरून पाण्यामध्ये ठेवलेला, त्याच प्रकारे छोटी 4 वांगीसुद्धा मी उभी अशी चिरून पाण्यामध्ये ठेवली ती, म्हणजे काळी पडणार नाही. आता ती घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि मग आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी साधारण इथं मी एक ग्लासभर इतकं घातलं आहे, तुम्हाला किती रस्सा हवा आहे तितकं पाणी घाला. मग झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरती छान अशी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मस्तपैकी मी ते जवळजवळ 3 ते 4 मिनटं ही शिजवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यातला बटाटा शिजलाय काय बघायचा. तर बघा इथे बटाटा आपला शिजलेला आहे. मग आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर साधारण 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर शेंगदाण्याचं कूट घालण्याच्या अगोदर इथे मी मीठ घातलं होतं चवीनुसार.
आणि मीठ आपल्याला कमी वापरायचं आहे, कारण वाटणामध्ये सुद्धा आपलं मीठ आहे. तर बघू शकता इथं मस्तपैकी आपलं काळं वाटणातलं वांगा बटाट रस्सासुद्धा तयार झालेला आहे. आजी मात्र माझी काळं वाटण वापरून हे वांग बटाट रस्सा केलेला मला तरी खूप आवडायचा कुस्करून खायला. मी अजून पण गेले तर तिच्याकडं हट्टाने हे वांग बटाटा रस्साच तिला करायला सांगते, जे की माझा खूप फेवरेट असा आहे. तर बघू शकता इथे वांग बटाट रस्सा एकदम मस्त झालेला आहे, तुम्हाला बघूनच समजत असेल. तर वांग बटाट रस्साच नाही तर याच्यापासून तुम्ही मोड आलेले कडधान्य, फळभाज्या किंवा अंड्याचं कालवण खूप भारी असं होतं हे काळं वाटण वापरून. तुम्हाला हव्यात त्या भाज्या तुम्ही करू शकता. तर आता तुम्हाला सांगते, जरी भाजी करायला सुद्धा वेळ नसेल किंवा दुपारच्या वेळेस खूप भूक लागली असेल किंवा तोंडाला चव नसेल तर अशा वेळेस काय करायचं सांगू का? मस्तपैकी ज्वारीची खरपूस भाजलेली भाकरी करून घ्यायची. आपण जे केलेलं वाटण आहे ना ते घालून घ्यायचं, वर थोडंसं तेल घालायचं आणि मस्तपैकी हे खायला घ्यायचं. आता हे कोणी कोणी खाल्लंय ना मला कमेंट करून सांगा. खरंच ह्या चटणी भाकरीची तोड कशाला नाही म्हणायला हरकत नाही बरं का. तर तुम्हाला आजचे गोळी वाटण किंवा काळं वाटण ही रेसिपी माझ्या आजीची आहे कशी वाटली कमेंट करून सांगा. तर तुम्ही हे वाटण करून ठेवला तर अगदी 5 मिनिटात कुठलीही भाजी तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.